आपण बघितलं ती पक्षप्रवेशाची चर्चा ज्यावेळेस बाहेर आल्या तर त्यानंतर काहींनी हे पण म्हटलं गेलं की झावरे हे फक्त स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आता शिवसेनेकडे जात आहेत, अशी टीका आता विरोधक करतायत.
नाही, मुळामध्ये असं आहे की आमच्या कुटुंबाचा वापर प्रत्येक वेळेस पक्षांनी देखील आपापल्या स्वतःच्या सोयीने लावून घेतलेला आहे. मुळामध्ये एकोणीसशे बहात्तर सालापासून, बहात्तर मी एकदम जबाबदारीने बोलतो, एकही पंचवार्षिक अशी गेली नाही की आमच्या कुटुंबातला जिल्हा परिषद सदस्य झेडपीत नाही आहे. आजही जरी मा-, मी नसलो तरी माझ्या मातोश्री तिथे जिल्हा परिषदमध्ये आहेतच.
बरोबर.
तर अशा वेळेस ही परंपरा असताना मला पक्ष टिकवण्याची किंवा माझं अस्तित्व टिकवण्याचा प्रश्नच कुठे येत नाही. मला माझ्या कार्यकर्त्यांना जर न्याय देता येत नसेल, हे जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर त्यांनी एक स्वतःचा खाजगी पक्ष आहे असं जर लोकप्रतिनिधी वागत असतील तर मला शेवटी माझ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी जीव तोडून आत्ताच्या विधानसभेला काम केलं, मी अक्षरशः काही लोकांना इतका बोललो, ते काम करत नव्हते, त्यांना सांगितलं की तुम्हाला काम करावं लागेल, पक्ष शिस्त पाळावं लागेल. मी पक्ष शिस्त पाळणारा माणूस आहे, परंतु निवडणूक संपल्यानंतर जी अनुभव मला आला तो इतका कटू होता की मी हे का केलं असं कोडं माझ्या मनाला पडलेलं आहे.
आता शिवसेनेत प्रवेश करता येतं, तुम्ही मध्यंतरी एकनाथ शिंदेची देखील भेट घेतली, भेटीदरम्यान काही चर्चा झाली किंवा आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा पक्षप्रवेश होतोय असंही, तर मग एकंदरीत शिंदे साहेबांशी काही त्याबाबत चर्चा वगैरे?
मुळामध्ये असं आहे की शिंदे साहेबांना मी जेव्हा भेटलो त्यावेळेस शिंदे साहेबांनी अत्यंत आपुलकीने त्यांनी मला, हे बघा एक लक्षात घ्या, मी आत्तापर्यंत तेरा चौदा वर्ष झाले माझ्याकडे कुठलीही सत्ता नाही आहे, पण मी असा एक दिवस जात नाही माझ्याकडे की मी आज शंभर ते दोनशे माणसांना भेटलो नाही. इतक्या लांबून सुद्धा लोकं मला इथपर्यंत भेटायला येतात. हॉस्पिटलचं बिल कमी करणं असो, कोणाला साप चावला, कोणाला विंचू चावला, कोणाचं, अं, अजून घरगुती भांडणं असतील, पोलीस स्टेशन असेल, या सगळ्या गोष्टींना मी, अ, सामोरं जात असताना या तालुक्यामध्ये एखाद्या मंत्र्याला लाजवेल एवढी विकास कामं मी त्या ठिकाणी केलीत. हे मी माझ्या तोंडून सांगणं मला तितकंसं योग्य वाटत नाही, पण तरीही आता ती वेळ आली म्हणून सांगणं सुद्धा गरजेचं आहे. माझा मुख्य अजेंडा हा विकास काम आहे आणि ह्या विकास कामाला त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला ह्या येत्या सरकारच्या माध्यमातून येत्या तीन चार वर्षामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी पारनेर तालुक्याच्या विकासासाठी आम्ही देऊ, हा एक शब्द त्यांच्याकडनं घेतला. बाकी मी इतर लोकांसारखा नाही आहे की आता बघा, मी जर थांबलो असतो राष्ट्रवादीमध्ये तर कदाचित जिल्हा परिषद निवडणुकीनंतर मला मोठं महामंडळ पण मिळालं असतं, पण मी असं महामंडळ किंवा याच्यासाठी भुकेलेला नाही आहे. मी आमच्या वडिलांनी मला आलेलं महामंडळ एका कार्यकर्त्याला देऊन टाकलेलं होतं. अशा पद्धतीचे आम्ही माणसं आहेत. फक्त आता ज्याला ओळखता आलं त्याला ओळखता आलं, त्याच्यामुळं मी काय रोज जाऊन आकाशवाणी नाही करू शकत की आम्ही कसे चांगले आहोत. मी कृतीतून दाखवणारा माणूस आहे.